घोषणा मनोज जरांगेंनी केली आहे. त्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये शेतकरी आणि अभ्यासकांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करणार असल्याची घोषणा देखील जरांगेंनी केली आहे. पाहूया हा रिपोर्ट.
आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? कापेव अर्धी दान शेतकऱ्याला. यांना शेतकरी सांगन तसा पंचनामा करून शंभर टक्के भरपाई द्यायची. सुट्टी नाही, शेतकऱ्यांना मागे सरकारचं नाही, संपूर्ण कर्जमुक्त. शेतीला नोकरीचा दर्जा द्या.
दसरा मेळाव्यात बीडच्या नारायणगडावरून भाषण करताना मनोज जरांगेंनी Marathwada त आलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारला अल्टिमेटम दिला होता. मात्र हा फक्त अल्टिमेटम नव्हता, तर आरक्षणाची लढाई जिंकल्यानंतर आपली पुढची दिशा काय असेल याचा ट्रेलर मनोज जरांगेंनी दसऱ्याच्या मुहूर्तावर दाखवला होता. आणि आता दिवाळीच्या मुहूर्तावर मनोज जरांगेंनी एक पाऊल पुढे टाकलं. आधी जातीसाठी, आता शेतीसाठी असं धोरण मनोज जरांगेंनी ठरवलेलं दिसतंय. आतापर्यंत आरक्षणावरून सरकारविरोधात उपोषणाचं अस्त्र उगारणारे मनोज जरांगे आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सरकारकडे कपडे काढण्याची भाषा करू लागले.
दिवाळी पाडवा भाऊबीज झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना, अध्यक्षांना आपण अंतरवालीत बोलून घेऊ, चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लावू मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू. आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावंच लागणार आहेत सरकारची, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही ना. जसे सत्तर वर्षे गेले तसे अनेक पिढ्या आपल्या पुढच्या सुद्धा जाते आणि आता नाही जाऊ द्यायची. एकदा सगळ्यांनी ताकद लावायची, शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलनात उभा राहायचं.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी सरकार दिरंगाई करत असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला. तर नुकसान भरपाईसाठी विलंब का होतोय याचं उत्तर कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी दिलं.
शेतकऱ्यावरती संकट आलंय, संसार उद्ध्वस्त झालेत, त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती. पुन्हा संकटाचे भोग सरकारमुळे शेतकऱ्यांना भोगायला नको होते, परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणारं सरकार आहे. आणि हे आज हे नुसते हेच नाही तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पदरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची, द्यायचं काहीच नाही. त्याला एक मन सुद्धा आहे, पण आज चांगल्या दिवशी मला ती सांगायची नाही, नसता ते आशाला लावायचं आणि पुढं आहे बघा टिंब टिंब दाखवायची अशी सवय.
शेवटी उत्तर एकच आहे, शेवटी कागदपत्र कुठलाही एखादा पंचनामा केल्याशिवाय, एखादा अहवाल प्राप्त झाल्याशिवाय, आणि आता काय झालं की अहवाल आता केंद्र सरकार आपल्याला मदत करणार आहे, तर केंद्र सरकारला अहवाल देताना त्यांना माहिती देताना अचूक द्यावी लागते, त्यामुळे ती माहिती उशीर जरी झाला तरी माहिती दिल्यानंतर त्यामुळे केंद्र सरकारची आपण यामध्ये त्या पॅकेजमध्ये मदत घेतोय, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मी तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढं सांगतो, काळजी करू नका, धीर धरा, राज्य सरकार तुम्हाला जी मदत जाहीर केलेली ती मदत सगळी देणार आहे.
आरक्षणाच्या लढाईसाठी मराठा समाजाची मोट बांधण्यात मनोज जरांगे चांगलेच यशस्वी ठरले. जरांगे फॅक्टरमुळे लोकसभा निवडणुकीत बड्या बड्या नेत्यांच्या विजयाच्या स्वप्नावर ट्रॅक्टर चालला.
चेहरा जरी मनोज जरांगेंचा असला तरी एकूणच आरक्षण आंदोलनामागचे अदृश्य ब्रेन हे Sharad Pawar आणि हात एकनाथ शिंदेंचे होते, अशी राजकीय वर्तुळात उघड उघड चर्चा व्हायची. आरक्षणासाठी संघर्ष योद्धा म्हणून इनिंग गाजवल्यानंतर शेतकऱ्यांसाठी लढाई लढण्याची घोषणा जरांगेंनी केली. मात्र या लढाईमागे फक्त शेतकऱ्यांचं हित दडलंय की या निमित्तानं राजकीय नांगरणी आणि पेरणी सुरू आहे, असा प्रश्न विचारला जातोय. रवी मुंडे, ABP Majha, जालना.
तर सगळ्यांचं लक्ष शनिवारवाड्यासमोरच्या नमाजच्या व्हिडिओकडे असतानाच सारसबागेतल्या दिवाळी पहाटचा वाद देखील आता वेगानं समोर आलाय. सोशल मीडियावर धमक्या येत असल्यामुळे दिवाळी पहाट कार्यक्रम रद्द करण्याची घोषणा आयोजकांनी केली होती. मात्र पोलिसांच्या आश्वासनानंतर उद्या सारसबागेमध्ये दिवाळी पहाट रंगणार आहे. कायदा सुव्यवस्था राखण्याचं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे. पाहूया.